नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, अखेर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्यासाठी राज्यातील प्रतीक्षेत असलेल्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. अखेर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याची तारीख राज्य शासनाच्या माध्यमातून व राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता चौथा हप्ता कोणत्या तारखेला येणार, याचबरोबर कोणत्या दिवशी येणार, याचबरोबर मित्रांनो चौथ्या हप्त्याचं वितरण राज्यातील किती शेतकऱ्यांना होणार, म्हणजेच चौथ्या हप्त्यासाठी राज्यातील किती शेतकरी पात्र आहेत, राज्यातील किती शेतकरी अपात्र आहेत, कारण की राज्य शासनाच्या माध्यमातून कालच नवीन शेतकऱ्यांना हे चौथा हप्ता येण्यापूर्वी तीन कामं करण्याकरिता सांगलेली आहेत. ती तीन कामं कोणती आहेत, याचबरोबर तुमची चौथ्या हप्त्यासाठीची पात्र यादी कशी बघायची, अपात्र यादी कशी बघायची, याचबरोबर मित्रांनो आता चौथ्या हप्त्याबरोबर पाचवाही हप्ता येणार का, याच्या संदर्भात एकूण डिटेलमध्ये आपण अपडेट म्हणजेच नमो शेतकरी योजनेसंदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तीन कामं कोणती करायची ती सर्वप्रथम सांगणार आहे, कारण की तीन जर कामं तुम्ही नाही केली तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता येणार नाही. त्यामुळे तीन कामं तुम्ही सर्वप्रथम लक्षपूर्वक ऐका. तर शेतकरी मित्रांनो, ती तीन कामं म्हणजे पहिलं काम म्हणजे लँड सीडिंग, दुसरं काम म्हणजे आधार सीडिंग आणि तिसरं काम म्हणजे eKYC. आता तुम्हाला लँड सीडिंग म्हणजे तुमची लँड रेकॉर्ड तिचं तुमचं जे काय PM किसानचं इलिजिबिलिटी स्टेटस आहे त्या ठिकाणी नोंद दाखवत असेल तर लवकरात लवकर सातबारा होल्डिंग घेऊन तुमच्या कृषी कार्यालयामध्ये किंवा तुमच्या तालुका कृषी अधिकारी, याचबरोबर तुमचे तलाठी, तुमचे ग्रामसेवक किंवा तुमच्या तहसीलमध्ये जाऊन ते तुम्ही काम दुरुस्त करू शकता. याचबरोबर eKYC, तुम्ही जर अद्यापर्यंत PM किसान योजनेची eKYC केलेली नसेल तर लवकरात लवकर PM किसान योजनेची eKYC करून घेणे बंधनकारक आहे. जर तुम्ही eKYC केली नसेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा पुढील चौथा हप्ता येणार नाही, त्यामुळे लवकरात लवकर करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, तिसरं म्हणजे आधार सीडिंग, म्हणजे तुमच्या आधारला अद्यापर्यंत जर बँक खातं लिंक नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. तुमच्या बँक खात्याला अजून जरी आधार लिंक नसेल तर तुम्हाला <clears throat> नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता येणार नाही. नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्यातून तुम्हाला अपात्र केलं जाणार आहे, त्यामुळे तुम्ही अपात्र होऊ नये म्हणून तुम्ही लवकरात लवकर तुमच्या आधारला बँक खातं लिंक नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, ही होती तीन महत्त्वाची कामं. आता मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याची पात्र यादी कशी बघायची हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तुमच्या गावाची यादी, पात्र शेतकऱ्यांची यादी कशी बघायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत महाराष्ट्र राज्यातील नमो शेतकरी योजनेकरिता जवळपास पहिल्यांदा सांगलं होतं की जवळपास दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्यात जरी 84 लाख शेतकरी पात्र झाले होते, परंतु 2-3 दिवसाखाली राज्य शासनाच्या माध्यमातून एक नवीन डेटा देण्यात आलेला होता की 90 लाखापेक्षा जास्त शेतकरी पात्र होऊ शकतात. परंतु आता मित्रांनो, जशा पद्धतीने राज्य शासनाच्या माध्यमातून काल निधी वितरित केलेला आहे नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता. त्या निधीवरून तर वाटत आहे की जवळपास 1 कोटीपेक्षा जास्त शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्यासाठी पात्र होऊ शकतात किंवा झालेली आहेत. कारण की मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून एकूण नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता 2041 कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. कालच म्हणजे काल जवळपास मित्रांनो राज्य शासनाच्या माध्यमातून महत्त्वाचा शासन निर्णय GR निर्गमित केला आणि त्या GRच्या माहितीनुसार जे काही नमो शेतकरी योजनेकरिता चौथा हप्त्यासाठी निधी वितरित बाकी होतं ते एकूण 2041 कोटी रुपये हा निधी नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता वितरित केला आणि त्याच्या व्यतिरिक्त 20 कोटी रुपये या योजनेच्या प्रशासकीय खर्चासाठी हा निधी वितरित केलेला आहे. म्हणजेच एकूण 2061 कोटी रुपये नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता वितरित केलेला आहे. आणि एकंदरीत मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्यासाठी राज्यातील 1 कोटीपेक्षा जास्त शेतकरी पात्र आहेत आणि जवळपास 2041 कोटी रुपयाचं वितरण हे नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून एक दिलासादायक अपडेट नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्यासाठी प्रतीक्षेत असलेल्या शेतकरी बांधवांसाठी देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपला विषय राहून गेला की यादी कशी बघायची. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम PM किसान योजनेच्या साईटवर जायचं आहे. त्या साईटवर गेल्याच्या नंतर pmkisan.government.in अशी साईट दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला PM किसान योजनेचा साईट दिसेल. त्यानंतर तुम्हाला दोन प्रश्न विचारेल, रजिस्ट्रेशन नंबर आणि आधार नंबर. तुमचं जर PM किसानचं रजिस्ट्रेशन तुमच्याकडे जर अवेलेबल असेल ते टाकून तुमचं रजिस्ट्रेशन ते तुमचं डॅशबोर्ड ओपन करू शकता आणि ते जर नसेल तर आधार नंबर टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, OTP येईल, OTP verify करायचा आहे, तिथं जाऊन तुमचं ओके करायचं आहे. याचबरोबर मित्रांनो, आता बेनिफिशियरी लिस्ट याच्यावरती क्लिक करायचं आहे. पुढचं ऑप्शन बेनिफिशियरी लिस्टवर क्लिक केल्यानंतर आपलं राज्य, आपला जिल्हा, आपला तालुका, आपलं गाव या ठिकाणी निवडायचं आहे आणि त्या ठिकाणी जेवढी काही यादी येईल ती संपूर्ण तुमच्या गावाची यादी असणार आहे आणि ती PM किसान योजनेच्या पुढील हप्त्यासाठी व नमो शेतकरी योजनेच्या पुढील हप्त्यासाठी म्हणजेच चौथ्या हप्त्यासाठी पात्र यादी असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता येणार आहे. याचबरोबर मित्रांनो, आता विचार करूयात मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याबरोबर पाचवा हप्ता येणार का? मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून किंवा याच्या अगोदर असं माहिती देण्यात येत होती की नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याबरोबर पाचवा हप्ता येणार, कारण की चौथ्या हप्त्याचा कालावधी संपलेला आहे आणि पाचव्या हप्त्याचा कालावधी सुरू झालेला, म्हणजे चौथ्या हप्त्याचा चौथा नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता जून ते जुलै या दरम्यान यायला पाहिजे होता, परंतु तो आला नाही. आता ऑगस्ट महिना संपत आला तरी पण नमो शेतकरी योजनेचा अद्यापपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हप्ता आला नाही. त्यामुळे मित्रांनो, अशी एक शक्यता होती की नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याबरोबर पाचवा हप्ता येईल आणि कारण की पाचव्या हप्त्याचा कालावधी सुरू झालेला आहे, परंतु तसं झालेलं नाही. चौथ्या हप्त्याकरिता राज्य शासनाच्या माध्यमातून निधी मंजूर केलेला आहे, परंतु नमो शेतकरी योजनेच्या पाचव्या हप्त्यासाठी निधी मंजूर केलेला नाही. त्यामुळे पाचवा हप्ता येण्याची शक्यता फार कमी आहे, कारण की पाचव्या हप्त्यासाठी निधी मंजूर करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण की मित्रांनो, निधी जर मंजूर केला नाही तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा पैसे येणार नाहीत. त्यामुळे मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्यासाठी जवळपास 2041 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत आणि या निधीचं वितरण येणाऱ्या 2 दिवसामध्ये जवळपास 25 ऑगस्ट 2024 पर्यंत नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याचं वितरण राज्यातील 1 कोटीपेक्षा जास्त शेतकरी बांधवांना 2041 कोटी रुपये निधी हा DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्याच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये या चौथ्या हप्त्याचं वितरण हे राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून केलं जाणार आहे. आणि या चौथ्या हप्त्याबरोबर म्हणजे नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबरोबरच आजपासून आज 21 ऑगस्ट 2024 पासून सोयाबीन आणि कापसाचं अनुदान सुद्धा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हेक्टरी 5000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत म्हणजेच 10,000 रुपये शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये आजपासून जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा जे काही चौथा हप्ता आता निधी वितरित निधीसाठी निधी मंजुरी देण्यात आलेली आहे आणि जे काही नमो शेतकरी योजनेचा जे काही शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खाते आहेत, त्या आधार लिंक बँक खात्यामध्ये या निधीचं वितरण होणार आहे. काल 20 ऑगस्ट 2024 रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून महत्त्वाचा GR निर्गमित करून या GRच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्यासाठी पात्र असलेल्या शेतकरी बांधवांसाठी दिलासा देण्यात आलेला आहे. आणि या जवळपास चौथ्या हप्त्यासाठी राज्यातील 1 कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांना 2041 कोटी रुपयाचं वितरण केलं जाणार आहे. तर मित्रांनो, आता येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये या नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याचं वितरण होणार असल्याची माहिती सुद्धा देण्यात आलेली आहे. आणि जर मित्रांनो तुमचे जर नमो शेतकरी योजनेसंदर्भात काही प्रश्न असतील तर कमेंट नक्की करा. तुमच्या कमेंटचे उत्तर आम्ही नक्की देण्याचा प्रयत्न करूयात. आणि इथं जर तुमच्या शेती संदर्भात काही प्रश्न असेल तरी कमेंट नक्की करा, तुमच्या कमेंटचे उत्तर आम्ही नक्की देण्याचा प्रयत्न करूया. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नमो शेतकरी योजनेसंदर्भात छोटंसं आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.